नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. अकरावी प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगानं अतिशय महत्त्वाच्या गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहोत. विशेष करून तीन सप्टेंबर, चार सप्टेंबर आणि पाच सप्टेंबर सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे जे काही तीन दिवस असणारे आहेत, त्या तीन दिवसामध्ये नेमक्या कोणत्या ॲक्टिव्हिटी या विद्यार्थ्यांनी करायच्या आहेत आणि त्या किती काळजीपूर्वक करायच्या आहेत हे आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे. यातला पहिला भाग असा आहे की ज्या विद्यार्थ्यांनी आज अखेरपर्यंत प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभाग घेतलेला नाही, परंतु ते इयत्ता अकरावीमध्ये कोणत्याही शाखेसाठी प्रवेश घेऊ इच्छित आहेत, अशा विद्यार्थ्यांच्यासाठी आजपासून म्हणजे तीन सप्टेंबरपासून स्टुडंट रजिस्ट्रेशन टॅब हा लॉग इन शेजारी उपलब्ध केलेला आहे. आणि त्यामुळं आपण जर पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करणार असाल तर तुम्ही स्टुडंट रजिस्ट्रेशनमध्ये जाऊन तुम्ही सगळी माहिती भरून तुम्ही लॉग इन I D मिळवू शकता आणि पासवर्ड तयार करू शकता. तो जपून ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही लॉग इनमध्ये गेल्यानंतर, कारण लॉग इनमध्ये जाताना लॉग इन I D की जो तुमचा ॲप्लिकेशन नंबर असणार आहे तो पासवर्ड तुम्ही स्ट्रॉंग जो तयार केला असेल तो वापरून तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट वन म्हणजे अर्ज भाग एक पूर्ण व्यवस्थित भरू शकता. मग यामध्ये नवीन विद्यार्थी असतील किंवा जे काही ए टी के टी धारक विद्यार्थी असणार आहेत हेही यामध्ये सहभाग घेऊ शकतात. हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. हा एक भाग झाला. आता दुसरा भाग, या तीन दिवसामध्ये नेमकं काय करायचं आहे, तीन सप्टेंबर, चार सप्टेंबर आणि पाच सप्टेंबर. तर यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे तो जर प्रवेश आपल्याला कॅन्सल करावायचा असेल तर याच तीन दिवसामध्ये तुम्ही प्रवेश कॅन्सल करू शकता, पुन्हा तुम्हाला संधी नाही, हे आपण जाणीवपूर्वक लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळं विनंतीनुसार तुमचा प्रवेश रद्द केला जाऊ शकतो. यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष त्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये किंवा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जावं लागणार आहे. तिथं जाऊनच प्रवेश हा तुम्हाला कॅन्सल करावा लागणार आहे. म्हणजे घेतलेला प्रवेश रद्द करण्याच्या तारखा ज्या आहेत त्या तीन सप्टेंबर, चार सप्टेंबर आणि पाच सप्टेंबर सायंकाळी सहा वाजेपर्यंतचा कालावधी असणारा आहे. मग हे कॅप थ्रू ॲडमिशन घेणारे विद्यार्थी असतील किंवा कोटांतर्गत राखीव जागावर प्रवेश, कोटांतर्गत ज्या काय राखीव जागा असणार आहेत त्यावर प्रवेश घेतलेला ते रद्द करू शकत असतील किंवा त्या माध्यमातून त्यांना प्रवेश घ्यायचा असेल आणि नवीन विद्यार्थी असतील तर त्या दोन्हीसाठी ती प्रोसिजर ही सेम असणार आहे, यामध्ये कोणताही बदल असणार नाही. त्यामुळं आणि पाच तारखेलाच सायंकाळी चार वाजता रिक्त जागांची यादी पण जाहीर होणारी आहे. म्हणजे ह्या तीन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं या तीन दिवसातल्या ज्या ॲक्टिव्हिटी विद्यार्थी आणि पालक मिळून ज्या करावयाच्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत, काळजीपूर्वक करा. कारण प्रवेश रद्द करण्याच्या या तारखा यामध्ये जर प्रवेश रद्द केला नाही तर पुढं अनेक अडचणी येऊ शकणाऱ्या आहेत. कारण पुढं त्यांनी कुठंही ज्यावेळी ॲडमिशन प्रक्रिया ज्यावेळी सुरू होईल त्यावेळेस कुठेही तसा ॲडमिशन विनंतीनुसार प्रवेश रद्द करता येतील म्हणून उल्लेख केलेला नाही. हे पहिल्यांदा स्वतंत्र या तारखा आलेल्या आहेत. त्यामुळं खूप काळजीपूर्वक आपण विचार करून प्रवेश रद्द केला पाहिजे किंवा तुम्हाला शक्य असेल म्हणजे विचार केल्यानंतरच तो योग्य तो निर्णय घेऊनच प्रवेश आपण रद्द करावा असं मी तुम्हाला सुचवतोय. अर्थात हा जो काही तीन दिवसातल्या ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं आहे, त्या इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करा. धन्यवाद.